पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या तीन भामट्यांच्या राजारामपुरी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. चौऱ्याहत्तर हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक मे एकोणतीस रोजी रात्री दुकानाचे काम आटपून चिदानंद बामना सुतार हे घरी परतत होते. यावेळी रस्त्यात तीन अज्ञातांनी त्यांना अडवले. आपण पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या या तिघांनी चिदानंद बामना सुतार यांच्याकडून सात हजार रुपये घेतले आणि तिथून पसार झाले. यानंतर सुतार यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिरगावकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलीस पथकाने शिकलगार गल्ली, बागल चौक इथून संशयितांना अटक केली. आयाज युसुफ मुल्लानी, वय तेवीस, राहणार कनरजपेठ, सातारा. शुभम तानाजी गायकवाड, वय अठ्ठावीस, राहणार शिकलगार गल्ली, बागल चौक. स्मित संतोष पवार, वय एकवीस, राहणार कनरजपेठ, सातारा यांनी चौकशीअंती गुन्हा कबूल केला. त्यांच्याकडून रोख रक्कम, मोपेड दुचाकी व दोन मोबाईल असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन चंदन, समीर शेख, संदीप सावंत, अमोल पाटील, सत्यजित सावंत, सुशांत तळप, नितीश बागदी व विशाल शिरगावकर यांनी केली आहे.